सौ अलंकृतताई राठोड यांच्या समर्थकांनी प्रचाराचे रणसिंग फुंकले. गावगाव तांडोतांड जाऊन ताईच्या जिंकण्यासाठी प्रयत्नशील होण्याची ग्वाही दिली. दिनांक सहा मार्च रोजी धर्मनेता किसनभाऊ राठोड यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रीय बंजारा परिषदेची पुसद नगरीत कार्यकर्ता बैठक संपन्न झाली. यामध्ये पुसद परिसरातील विचारवंत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नायक कारभारी यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीचे अध्यक्षस्थानी तांडावस्ती सुधार समितीचे रुपरेशराव भाऊ जाधव हे होते व या बैठकीला पुसद तालुक्यातील प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अरुणभाऊ राठोड, महापंचनामा न्यूजचे संपादक सतीशभाऊ सेवाडकर, बी एल गव्हाण गावचे सरपंच कट्टे साहेब, सिंगत सहकारी सोसायटी चेअरमन बाबूराव राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषदेचे राज्य संघटक किसन जाधव, यवतमाळ जिल्हाध्यक्ष गोरभाऊ राठोड, संजय आडे, जिनकरराव भाऊ राठोड, प्रताप नाईक सिंगत, प्रकाश राठोड माजी सरपंच यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीत संत सेवालाल महाराज व महानायक वसंतराव नाईक साहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून बैठकीची सुरुवात झाली. राज्य संघटक किसनभाऊ जाधव यांनी सांगितले की धर्मसत्तेच्या मार्गाने चालण्यासाठी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे कार्य सुरू आहे व युवकांनी स्वतः समाज परिवर्तनाच्या मार्गाने चालायला हवे व सर्वांनी एकजुटीने हात मिळून बंजारा समाजाला राजसत्तेत मजबूतीकरण मिळवण्यासाठी सजग व्हायला हवे. अलंकृतताई राठोड यांच्या स्वरूपात यवतमाळ वाशिम लोकसभेला सक्षम उमेदवार मिळत आहे व त्यांच्यासारखा उमेदवार आपल्याला मिळणे आपले हे सौभाग्य आहे. त्यांच्या माध्यमातून यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात औद्योगिकरणाची सुरुवात होणार आहे. निर्भीड समाजसेवक सतीशभाऊ सेवाळकर यांनी सांगितले की आज पुसद तालुक्यातील अनेक तांडेही विकासाच्या भरपूर लांब आहे. जर सौ अलंकृतताई सारखा उमेदवार या मतदारसंघाचा खासदार झाला तर विकासाची लाट येणार. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन जाधव यांनी केले तर आभार प्रदर्शन विलास राठोड तुळसीनगर यांनी केले. या बैठकीत बाबूराव पवार, विजय राठोड, पंडितभाऊ पवार, राहुल राठोड, अतुल राठोड, संजय जाधव, आकाश जाधव, बाळू चव्हाण, श्याम राठोड, केशव आडे, रणजित चव्हाण, श्रावण जाधव, दत्ता रुनवाल सह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.